नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता आले मी आईकडे, कारण की मला जायचं आहे थोडं बाहेर, थोडं काम आहे माझं, म्हणून आईला बोलले मी घरी येते पटकन, माझ्यासाठी नाश्ता वगैरे बनव, नाश्ता करेन आणि मग जाईन. आणि प्रीतची ड्युटी आहे, त्यामुळं तो आईकडूनच कामाला जाईल, मग त्याच्यासाठी सुद्धा आईने डबा बनवलाय. आता घरी आले मी, तर आई नाही आहे, आई गेले शेतावर, कारण का आमच्या शेतावर थोडी माणसं आहेत कामाला. तर भाकरी खालायची थांबले, म्हणजे ती येईल कधी, तर विचार केला आम्हीच एक फेरी मारून येतो शेतावर आणि तिला घेऊन येतो. मेन म्हणजे मी आले आणि मग मी थोड्या वेळात निघेन. प्रीत आहे, प्रीत कामाला जाईल इथूनच. तर आता चाललो आईला बघायला, आई गेलेली आहे शेतावर. आणि आमचं शेत जास्त लांब नाहीये, बाईक जाते आणि मग थोडंसं चालायचं आहे, जास्त अंतर नाहीये, त्यामुळे पटकन पोहोचतो, दोन तीन मिनिटांनी पोहोचतो. आता बाईकवर तेवढ्यापर्यंत जातोय आणि मग पुढून थोडंसं चालायचं आहे, मग पोहोचू पटकन. आईला माहिती नाही आम्ही आलोय ते, आणि मेन म्हणजे मलाच नव्हतं माहिती की आई शेतावर जाणार आहे ते. आता पोहोचतो पटकन. आणि आईला माहिती नाही आम्ही आलोय ते, आईसाठी सरप्राईज आहे. आणि आता येतानाच आम्हाला खूप मोठा साप दिसला, अर्धाच दिसला पण खूप म्हणजे हाता एवढा जाडीचा होता तो, है ना प्रीत?
सर्प असते.
काय असेल मला पण नाही माहिती. प्रीतनी मला दाखवलं आता बाईकवर येताना पटकन.
सर्प नाही तर
आलो आता चालतोय, दिसली आई. चला, आई तुम्हाला दिसत असेल तिथे आहे साडी नेसून, पिवळ्या कलरची, झूमच करते.
झूम कर.
खाली रस्ता आहे, काम चालू आहे, खाली बघायला लागतंय.
रस्त्याचं काम चालू आहे.
तिला मे बी दिसू आपण, दिसतं तिथे जवळच आहे शेत.
बांध बघून दिसत.
चला आता आम्ही काही खाली उतरत नाही, आहे बायका आहेत कामाला, आवाज येत असेल मी ते बोलतायत. हो दिसताय दिसताय. तर ते आमच्याकडे त्याला ढेपं म्हणतात, माती अशी पोखरतायत, कारण की त्या पेरणी करायची आहे ना पाऊस पडल्यावर, तेव्हा पण आतापासूनच तयारी चालू आहे.
खवरं काढतात खवरं.
हा पेरणी करायचं आहे म्हणून माती थोडी अशी वरती करतायत. आई पण आहे तिथे आणि काकूस आहेत गावातल्या. असं हे शेत आहे, पूर्ण शेत त्यांना करा आता जस्ट सुरुवात केलंय.
अरे, तुझे सबस्क्रायबर आहेत ते लोक.
मी उतरलेच, पण ह्याच्यातून कसं काय चालायचं रे बापरे. ह्याच्यातून पाणी येतं. असं हे शेत आहे आमचं. चालते आता मधीच आले शेतामध्ये. कशी आहे ना जमीन, ह्याच्या आतून पाणी येतो खाडीचं वगैरे. काम करतायत, बघता काय?
आता पण बघितला.
<laughs>
वर्षाचं नियोजन.
मग पाहिजे ना. तुम्ही हे काय करताय?
खवरा खवरा काढतोय बाय.
दिसताय तुम्ही मला सगळे.
खवरा काढतोय जमिनीला पोकली राहावाला यंदा भात पेरणी आहे ना तुमची.
हा
काय
गेल्या वर्षी गेला सगळा.
मच्छर वापरून गेले सगळे आम्ही. तुम्ही आल्यावर पण नाही कसं
A few moments later.
काय केलंस भाकरीला?
भाकरीला चवळीची भाजी,
ओ my God, चवळीची भाजी. आणि कुकरमध्ये काय?
प्रीतला आवडते काय वाटाण्याची भाजी डब्याला.
डब्याला? अच्छा अच्छा
आणि आम्ही थोडे उसळ बनवले, मोड आलेली मूग आहेत आणि मिरचीवर टाकले.
अच्छा अच्छा, मूग आहेत. सकाळचा नाश्ता.
सकाळचा नाश्ता.
आम्ही भाकरी खातो आता.
हा, तर शेतावर गेलो ना,
हम्म, आणि भाकऱ्या आईच्या.
या भाकऱ्या काही ह्याच्यात करून ठेवले का नरम राहतात ना एकदम, म्हणून मी फडक्यात टाकून ठेवलं.
हम्म, ठीक आहे, वाढ चल, भूक लागली, मी निघेन थोड्या वेळात.
हा चल ठीक आहे, चल भाकरी खा पहिली. चल.
तर इकडे आईची पोळ्यांची तयारी चालू आहे, म्हणजे आंबोळी. तांदूळ तिने धुतलेत आणि सुकत लावलेले आहेत, है ना?
हा, आता संक्रांत किंक्रांतीला सगळ्यांच्या घरी असतात ना,
आमच्याकडे गावाकडे संक्रांतीला जास्त करून आंबोळी बनवतात सकाळच्या नाश्त्याला, है ना?
संक्रांतीला, जत्रेला.
हा, आता संक्रांत आहे ना, त्यावेळेला पोळे बनवतात. आमच्याकडे पोळे बोलतात, पण वर्ल्ड फेमस असं नाव आहे आंबोळी.
हम्म.
तर त्यासाठी त्यांनी तांदूळ रात्री भिजत घातले असतील ना दोन्ही?
हा, रात्री झोपताना पाण्यात टाकले आणि आता उपसून ठेवले.
हां. हम्म, तर मिक्सरला लावायचे.
तर आता मिक्सरला लावते मी.
सुकवते, तयारी चालू आहे तिची.
हम्म.
द्या, भाकरी खातो.
भाकरी खा पहिले तुम्ही. एक चवळीची भाजी आणि मुळा दिला.
ओके, त्याला मुळा पाहिजे. आणि ही माणसं आमची नेहमीची माणसं आहेत येणारी.
इकडे बघ,
खिडकीमध्ये आई बाबा रोज त्यांना काही ना काही खाऊ टाकतात. तर शेव टाकलेली आहे, तर रोज शेव खायला येतात. आता एक घेऊन गेला, जोडी आहे ती कावळा आणि कावळीची. तिथे शेव टाकलेली आहे, लादी ठेवली आहे आणि तिला त्यांना पाणी सुद्धा ठेवलेलं आहे आई पप्पांनी. तर बरोबर जेवायला वगैरे बसले की बरोबर येतात खायला. आलेला आहे तो, बघतोय. आता मी नवीन आहे ना, त्याच्यासाठी हळूहळू बघतोय आणि मग खाली येतोय तो खायला शेव. आई बाप्पा असले की आई बाप्पांच्या हातातून घेतात ते नेहमी. तर मी इथे खिडकीजवळ बसले, त्यांना वेगळंच वाटते, कोणतरी नवीन पाहुणा आलाय. दोघं जणांची जोडी आहे बघा, एक तिथे आहे आणि एक इथे आहे, कावळा आणि कावळी. देईल परत शेव खायला. मी शेव टाकले खाली. मी तर कॅमेरा घेऊन आहे ना, त्यांना वेगळं वाटते काहीतरी. आईने कधीपासून मला हा ब्लाऊज पीस आणला होता वेल्वेटचा. तिला मी बोलले ना की माझ्याकडे काळ्या कलरचा ब्लाऊज नाही आहे, तर ती हा वेल्वेटचा ब्लाऊज घेऊन आली. पण मी तिला मेजरचा ब्लाऊजच देत नव्हते. ती कधीपासून माझ्या पाठी लागली होती, गुड्डी मेजरचा ब्लाऊज आण, मग मी तो ब्लाऊज शिवायला टाकेन, ब्लाऊज पीस आहे. तर मी तिला हा ब्लाऊज पीस आणलाय, केवढे महिने माझ्या पाठी लागले आणि फायनली मी तिला ब्लाऊज पीस दिला. ते आत्ता
काळा काळा ब्लाऊज असल्या कुठल्या पण साडी होते ना, मग आणि कधी काय टेन्शन नाही, कुठे जायचं असलं का.
हम्म माझ्याकडे नव्हता, तर तिने आणून दिला मला. मस्त आहे, वेल्वेटचा आहे, काळ्या कलरचा, म्हणजे कोणत्याही साडीवर आपल्याला मॅचिंग होईल.
हम्म.
तर तिला मेजरचा ब्लाऊज हवा होता, मग इथेच गावामध्येच ती शिवायला देणार आहे. हात लांब हवेत म्हणून मी तिला हा ब्लाऊज दिला. मला हा परफेक्ट होतोय ब्लाऊ ब्लाऊज.
तर हा दिलाय मला, लगेच शिवून दे.
देईल शिवून बाई.
आणि मस्त आहे, मेन म्हणजे मला आवडल्या. आजकाल ना वेल्वेटचे ब्लाऊज खूप छान दिसतात. कुठलीही सिम्पल साडी असेल ना त्याच्यावर सुद्धा छान वाटते. मस्त आहे. तर लाल कलरचा ह्यातलं एक आणायला पाहिजे नाही?
माझ्याकडे आहे तो लाल कलरचा.
तुम्ही पण बघ कसा ही ब्लाऊज हा वेगळा आहे, पण त्या कुठल्या पण साडीवर मॅच होतोय ना, छान होते.
हम्म. असा एक शिवून ठेवला तर बरं हो, ठेवायला पाहिजे शिवून.
हम्म ओ हम्म तुझ्या गुड पोरीकडे साड्याच नाही, साड्या आहेत पण ब्लाऊज शिवायचा कंटाळा.
तर पटकन घेतली साडी, चाललंय आपल्या.
मग आता काय करणार, आईलाच करायला पाहिजे.
दोन महिने झाले ब्लाऊज आणले, पीस आणले, आता आता घेऊन आलीस तू.
<laughs> मी तेच बोलते हो, <laughs> मी तेच बोलते हो. तुझ्या बारक्या पोरीला साड्या लावायची खूप आवड आहे ना म्हणून. पण आता आणून ठेवलं का शिवायला सांग, शिवून ठेव मेन म्हणजे.
आता आणलास, मी शिवून ठेवते.
चला भाकरी वगैरे खाल्ले तर निघते थोड्या वेळात मी. आमच्या शेठना डबा वगैरे द्या आणि त्यांना पाठवा शाळेत.
हो हो,
<laughs> काय रे कामाला जा हा.
शाळेत पाठवतो. Bye bye.
Yes, जाणार कामाला जाणार आम्ही. आम्ही सध्या व्हिडिओचं काम करतोय.
हम्म, कधी मी बोल कधी पण आला त्याला कम्प्युटर बसायला आवडतं. चलो बाय बाय, आम्ही निघतो.
लवकर या.
सावकाश जा.
मयूर बेकरीतून केक घेऊन या.
अलिबागला गेले की फक्त तेच खाऊ सांगायचं मला. स्कार्फ बांधते कारण की ना ऊन लागतोय, धुळा खूप जास्त येतो म्हणून स्कार्फ बांधते.
धुरळा भरपूर झालाय आता.
आईकडे आहे बरं आहे, कधी मला बाहेर जायचं पटकन आईकडे येते, आईला बोलून नाश्ता बनव, जेवण बनव, पटकन येते घरी, नाश्ता करताना जाते. आईचं घर जवळ असलं की हाच फायदा असतो आपल्या, पटकन घरी येतो, पटकन जेवतो आणि पळतो.
चला निघाला, बाटली घ्या, पाण्याची बॉटल,
पाण्याची बॉटल दे मला. रेडी, आम्ही निघतो आता.
लवकर या.
जेवायला येईन मी घरी, पप्पांना बोलवेन मी.
ठीक आहे, चालेल.
स्कार्फ बांधते.
रात्रीचं पण इकडेच कर जेवण आज.
रात्रीच नाही, मी चार पाच वाजता जाईन घरी.
प्लीजचं टेन्शन नको घेऊ, तो बरोबर जाईल कामाला. त्याला डबा डबा बिबा सगळा भरलाय मी.
डबा बिबा घेऊन जा मी. अरे यार स्कार्फ,
डब्बा आहे माझ्याकडे, बिब्बा नाही आहे ना.
स्कार्फ बघ कितना पुराना है ये मेरा.
पहिल्या भेटीचा.
पहिल्या भेटीचं प्रेम आहे हे आमचं.
<laughs>
स्कार्फ किती वर्ष झाली, नऊ दहा वर्ष झाली असतील.
नऊ दहा वर्ष, दोन हजार सतरामध्ये दिलेलं तुला.
स्कार्फ पहिल्या भेटीला दिलेलं प्रीतनी मला.
आठ सतरा सोळाच्या एंडिंगला दिलता ना.
आता तुम्हाला
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, आठ वर्ष झाली.
किती झाले? चलो ही माझी बॅग. बाय बाय. चला मग.
हा, बाय.
तर आत्ताच माझं अलिबाग मधलं काम झालेलं आहे आणि आता मी दीदी सोबत आहे. दीदी सुद्धा आहे, दीदी सुद्धा होती माझ्यासोबत. ऑलमोस्ट काम झालं आणि आता वाजले चार. किती वाजले दीदी?
चार साडेचार झाले.
साडेचार झाले. तर जातो घरी, पप्पांना बोलवले, पप्पा येतात मला न्यायला की मग घरी जाईन, चहा वगैरे घेईन आणि मग मी माझ्या घरी जाईन. आजचा दिवस पूर्ण दीदी सोबतच होते. अवतार बघू शकताय कसं झालंय, रूप उतरला सगळा. सकाळी गेलो ते आता संध्याकाळ झाली तेव्हा आमचं काम झालं. तर जाते घरी, पप्पा येतील थोड्या वेळात आम्हाला न्यायला. घरी आलो आणि आता मम्मी तिची नवीन साडी दाखवते आम्हाला.
आत्ताच घडी मोडलेली आहे तिने.
तुला आवडली तर तुला घेऊन जा.
तुझ्या सगळ्याच साड्या आवडतात हो, पण ब्लाऊज होत नाही हाच प्रॉब्लेम आहे. तर ही आहे, थांब आई एक मिनिट. तर ही आहे आईची नवीन साडी, गुलाबी कलरची. सगळे कलर झालेले आहेत पण मस्त आहे.
हम्म, छान कलर आहे.
काठपदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे साडी, लावल्यावर मस्त.
हम्म.
तिला ब्लाऊज शिवायचं आहे, ती विचारते कशा प्रकारे ब्लाऊज शिवू. हा खोल आता, खोल.
खोलून बघूया ना.
हा खोलून बघ. हाय बाबू, कसा आहेस?
हाय.
तर हा आमचा शेजारचा बाबू आहे.
पेपर.
ह्याचीच मम्मी माझे सगळे ब्लाऊज शिवते, आईचे ब्लाऊज शिवते.
हम्म.
शाळेतून आलास जाऊन?
ब्लाऊज पीस छान आहे बघ.
पेपर.
पेपर चालू आहे? अरे वा, ब्लाऊज पीस मस्त आहे, ह्यातलाच शिव.
हं. है ना.
हम्म. दीदी आली का रे?
आलं तिच्या लवकर सुटली ना.
लवकर सुटली काय?
मम्मी पण नऊवारी काहीतरी शिवते.
हो काय?
उद्या डान्स आहे ना.
बेस्ट ऑफ लक फुले तिला.
हम्म, मम्मीचा डान्स आहे. अच्छा, तर आई मस्त साडी आहे आईची, गुलाबी कलर.
हा हा ब्लाऊज पीस आहे ना?
हाच ब्लाऊज पीस शिव आई, तोच ब्लाऊज शिव, दुसरा कुठला घेऊ नको.
है ना.
साडीवर तसंच मॅचिंग चांगला वाटेल.
आणि लांब हात पाहिजे थोडे.
हा लांब हात असेल तर त्याला थोडीशी शो वाटेल.
शेव वाटेल ना? आणि पदर पण छान आहे.
हम्म, प्लेन आहे, असं एकच कलर आहे समज, पण छान आहे साडी.
हा हा बघ. है ना.
ओके, तर आता निघाले मी घरी जायला. वाजलेले आहेत पावणे सात व्हायला आलेले आहेत. तर आरामात जाते, काही काम पण नाही. आणि तसं पण प्रीत रात्री येईल कामावर. आणि आईने दिलेलं आहे मला पीठ आंबोळीचं, जे मी उद्या करणार आहे, कारण का उद्या आहे संक्रांत, तर आंबोळी उद्या सकाळी नाश्त्याला करणार आहे. आता निघते, चहा वगैरे घेतला मस्त, आता जाऊ घरी. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.